उन्हाळा खूप चालू झालेला आहे, सुरुवात झालेली आहे उन्हाळ्याची.
हो. गरमी होते ना घरात.
गरमास वगैरे त्याच्यानं टप कूलर वगैरे लावून चालू आहे. आणि काय करायचं, युनिटेड बाजूला घ्यायचं व्यवस्थित करायसाठी, पिण्या काढायला गेलं झालं चालू, थोडंसं नाही वाचला थोडं.
हं.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे राधिका काय करताय काही समजत नाही बा.
कूलर काढला ना?
कूलर काढले का?
हं.
तर हे टप नवीन आहे ना, तर बघा लग्न अन्नातला टप आलेला आहे.
हो, नवीन आहे. पहा ना किती खराब झालं. हं.
म्हणजे टप म्हणजे नुसता टप नाही आला, त्याच्यासोबत कूलर पण आलेला आहे.
कूलर पण. हां.
आणि कूलरचं हे झालं नवीन, आणि थोडंसं ठेवलेला तो खराब वगैरे झाला. आणि जुनावाला आहे, म्हणजे याच्या आधी आम्ही वापरत होतो हा वाला. तर आता दोन्ही तुम्ही म्हणसाल दोन्हीसोबत काय काढले, तर ॲक्च्युली हे इकडच्या रूममध्ये,
खूप. हां.
म्हणजे मेन रूममध्ये जिथं कूलर आपल्या व्हिडिओमध्ये दिसत असेल, हां, आणि हे आईच्या रूममध्ये,
दोन्ही लावायचे आहेत ते. हं.
म्हणजे कसं दोन्ही योग्य राहील. आणि उन्हाळा खूप तापलेला इकडं, तुम्ही पाहसाल तर एवढा सूर्य आहे आमच्या इकडं, चांगलं चालू झालं टेम्परेचर की खरं उन्हाळ्याला सुरुवात झाली वाटत आहे. कारण उन्हाळा तर म्हणजे जवळपास आता पस्तीसच्या वर चाललं टेम्परेचर, पस्तीस चाळीसपर्यंत.
ऊन खूप तापत आहे ना.
हां, टेम्परेचर चांगलं वाढत आहे. आणखी राहिलं तरी मे महिना राहिलेला आहे, मे महिन्यात खूप असते, पंचेचाळीस सत्तेचाळीस लोक जाते, कारण आपण विदर्भातले आहे, विदर्भात खूप टेम्परेचर असते. आणि असे टप वगैरे चालू आहे, धुणं सध्या काम लागलेलं आहे उन्हाळ्याचे, जे सुरुवात होते कामाची ते इथून झालेलं चालू.
उन्हाळ्याच्यात आणखी कुरड्या पापड्या ते करतात.
हो ते तर राहिलंच, पण हे सध्या कूलरचं कामं जे आहे ते चालू झालेलं आहे, कारण ते लावायचं आहे. तर सध्या बघू आपण आता आई काय करताय तिकडे. तर तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर असं आहे सध्या आईचं चालू आहे इकडं व्हिडिओ वगैरे पाहणं. तर बघा इकडं नुस दिवसभर तेच चालू असते किंवा व्हिडिओ. आता हे सध्या चालू आहे मनीषा वहिनीचं चॅनल, म्हणजेच जे चॅनल आहे, आणि व्हिडिओ पाहणं चालू असते आईचे. आणि दिवसभर असंच थोडंसं जे असते चालू राहते व्हिडिओ वगैरे पाहणं. त्यानंतर दुपारला शिवपुराण असं सिरियल वगैरे राहतं पण आहे ना.
हो. मग आता घरी राहून काय करा मग? काही ना काही पाहावंच लागते.
पण उन्हाळा चालू झालेला आहे आता,
हो, मग आता कूलर चालू करा ना.
कूलर चालू करायला लागते. इकडे एक कूलर आहे आणि त्या रूममध्ये पण आहे.
हो.
कूलर चालू करायचे आहे कारण गरमी खूप होत आहे. आणि एक तर घरा हां पत्र्याचं घर आहे, त्याच्यानं जास्त जास्त गरमी होते.
आपलं टिनाचं पत्र्याचं घर आहे ना, त्याच्यानं गरमी होते. हम्म.
पहिले कसं धाब्याचे राहत होते, थंड वाटत होतं.
हो.
आणि स्लॅबचं घर पण थंडी राहतं थोडेसे, पण तेच जर एकदम वरचं जर असेल म्हणजे स्लॅब पण खूप गरम होते तसा.
हो. पण हे आपले ठेंगणे आहेत ना घर,
हां, त्याच्यानं लवकर जास्त गरम होते,
ठेंगणे आणि पत्राचे तपते ते.
खूप तपते.
हम्म.
आणि तर असं आहे सध्या उन्हाळा खूप चालू झालेला आहे, सुरुवात झालेली आहे उन्हाळ्याची.
हो. गरमी होते ना घरात.
गरमास वगैरे त्याच्यानं टप कूलर वगैरे लावून चालू आहे. आणखी आहे आपल्या व्हिडिओमध्ये बरंचसं येणार आहे खूप काही.
तर खूप गरमास होते आहे ना उन्हाळ्याचं.
हो, गरमी होते ना.
आणि हे झालं इकडचं आईचं समजा थोडंसं हे रूम झाली जेव्हा टी व्ही वगैरे पाहतात तेव्हा दोघेजण दुपारला. आणि तिकडंच आईचं जे असते ते इकडं आराम खोरी असते. इकडं पण एक कूलर लावायचं आहे या रूममध्ये.
हो. ते टप धुवून घ्या मग.
हां, दोन्ही टप धुवून चालू आहे, दोन्ही कूलर व्यवस्थित करून चालू आहे.
हो.
आता एक वर्ष झालेलं आहे त्याला काढलं नाही आपण, म्हणजे हे तर नवीनच आहे, पण आपलं घरचं कूलर त्याला एक वर्ष झालेलं आहे, त्याला बघावं लागणार आहे नेमकं खराब झालं का चांगलं आहे तर, का मोटर वगैरे गेली पाण्याची तर.
हो. हा. हा कूलर इथं ठेवून द्या ना मग.
हो, काहीतरी ॲडजस्ट करायला लागणार आहे, इकडचं इकडं करायला लागणार आहे. नाही तर तिकडं हे कसं आपलं जागा कमी आहे ना इकडं, गेट वगैरे खुलं जेवायला.
इन्व्हर्टर आहे तिकडं पाणी जाईल.
हां, तर नाही तिकडचं इन्व्हर्टर घेऊ आपण, काढू ते आणि इकडे घेऊ टी व्हीपाशी.
हो.
टी व्हीपाशी इथं चांगलं राहील.
हो, इथे चांगलं इथे जमते.
हां, इथं चांगलं राहील, म्हणजे हवा पण सरळ येईल आणि पाणी पण मोकळं राहील.
हो.
ॲडजस्ट करायला लागणार, जसं की इकडून हे होत जमलं असतं, पण इकडून जागा कमी आहे थोडंसं, जेवायला वगैरे बसता नाही येत आणि येता जाता पण येत नाही, त्याच्या इथं नाही लावू शकत आपण.
हो.
नाहीतर मग हे हलवा लागलं असतं, इकडची जागा दरवाजा मागचं जे आहे काचाचं ते उचलून दुसरीकडे ठेवावं लागलं असतं आणि इथं लावावं लागलं असतं.
हो. ते दरवाजा लागणार.
हां, तर दरवाजाचा प्रॉब्लेम येईल म्हणून इथं पण नाही ठेवता येत. सध्या ॲडजस्ट करून इथंच ठीक आहे, सफिशियंट राहील तर.
पाहा तिथं तिथं पाठवून टप मावते का?
हो ना, मावणार तिथं, मावते मावते, काही प्रॉब्लेम नाही येणार.
हो.
कारण टी व्हीपाशी जायचं काम नाही आणि मुलं पण जात नाही जास्त तिकडं.
हो.
तर सध्या असं चालू आहे सध्या व्यवस्था उन्हाळ्याची.
हो.
उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्याची व्यवस्था करायची आहे आम्हाला, त्याचं नियोजन लावायचं आहे, त्या हिशोबाने चालू आहे सध्या.
हो.
टप वगैरे घासायचे होते ते
हो, घासले ना आतमध्ये.
कूलर लावायचंच का?
मग लावायचं ना, किती गरमास सुरू राहिली.
गरमास होत आहे,
मग कुठं लावायचं काय सांगा ना ते.
चालू आहे, तेच पाहायचं आहे आपल्याला नेमकं कुठं लावायचं कुठं. बघ बरं तुझ्या हाताने एक वेळेस कसं राहील तर.
टब घासला ना, ठेवलं.
इकडे वाचणं चालू, अभ्यास चालू आहे का? इकडे लावलं चालेल का आपण?
आधार कार्ड चालते ना, इथं लावलं तर.
तर ही जागा कशी आहे तुला काय वाटते का इथं लावा म्हणून?
इथं टी व्ही आहे ना, टी व्हीवर पाणी उडायची भीती वाटते ना.
मग कुठे लावायचं नेमकं आता?
कूलर तर लावावंच लागणार ना, उन्हाळा लागला ना आता.
आईचं आपण तिकडे आतमध्ये समजा जे आहे रूम तिथं लावून शकतो एक, दोन
हो, आत छोटं लावू
इकडं लावा ना,
लावायचे आहे ना.
शकतो आपण आत.
इथं लावा ना इथं.
इथं पण जेवण वगैरे करायला मग
इथं करता येईल जेवण.
हे का टप टाकला इथं आता
हा. नाही पण तिथे लाईनचं.
टाकून बघावं लागणार.
अडचण आहे इथं जराशी, लाईनची प्रॉब्लेम.
आपण लाईनचं बोर्ड इकडे घेऊ,
तसं करता येते.
लाईनचं बोर्ड इकडे घेतल्याच्या नंतर चालू शकेल.
कूलर तर लावावंच लागणार आहे ना, उन्हाळा लागला ना खूप.
खरंच
किती ऊन तापत आहे.
ते टीनं आहे ना, ठेंगणं आहे ना टीनं, त्याला ते धकाटा चालते फॅन लावला की.
हां. त्या
तर सध्या कूलरवरूनच चालू आहे. नेमके कूलर लावायचा तर लावायचं कुठं, उन्हाळा आलेला जवळ आणि त्याचे सर्व जे आहे ते भानगड चालू आहे कूलरची.
हो.
आता आणलं तर लावायचं आहे ना आपल्या घरी आहे ना.
उन्हाळा आला.
मग.
असल्यावर काऊन नाही लावायचं मग? नसल्यावर म्हणालेच आहे नाही आहे म्हणून.
एक सोडून दोन दोन आहे. तर मित्रांनो फायनली जे होतं कूलरचं कुठे लावायचं कुठे लावायचं तर जा झालेलं आहे शिफ्ट, म्हणजे व्यवस्थित, कारण तिकडून जाता पण येते बोर्डाला बटणं वगैरे बंद करायचं असलं तर.
हम्म.
आणि टी व्ही जी आहे ती पण वरती आहे, म्हणजे एक फूटच्या जवळपास उंच आहे टी व्ही, वायरिंग पण पूर्ण वरती जाणार आहे.
व्यवस्थित बस तितकं.
हां, आणि थोडंसं नियोजन पण लागणार आहे, त्याच्या हिशोबाने इथंच फिक्स केलेलं आहे. कूलर झाला फिक्स, पण आता पाणी कोण टाकणार?
मोटर आहे ना आपल्या इथं.
हां,
पाणी कशाला टाकायला लागते? डायरेक्ट मोटरचा पाईप येऊन जाते.
पाईप पुरला पाहिजे ना, पाईप नाही पुरला तर मग
पाईप पुरते ना ताईच्या इथं.
का भरण्यान गुंडान भरायचं?
मोठा पाईप आहे ना.
भरण्यान गुंडान भरायचं का?
भरते ना मी, तसं काय. आता हवा खायचीच आहे.
असं आहे का?
<laughs>
थंडी हवेसाठी चालू आहे इकडं.
मग.
तर इकडे रूममधले सोय लागली आपली, पण आता आईचं तिकडचा कूलर लावा लागणार आहे ना,
आहे ना मग तिकडचा लावायचा नाही.
तिकडं लफाडात लावला चालते, लफाडात लावला चालते.
हां.
तिकडला पाडतच लागणार आहे, कारण इथं रूममध्ये खूप झालं ना, फ्रीज झालं, इकडे युनिटर झालं, आणि जागा पण कमी आहे, बेड, फ्रीज, आणि इकडं काच, कारण सर्व हे करावं लागते व्यवस्थित. त्यांचं खूप सारं. हां, म्हणजे थोड्याशा रूममध्ये चौकोन हे झालेलं सामान. युनिटर आतमध्ये तर जमलं असतं, चाललं असतं आहे ना, युनिटर बाहेर नव्हतं पाहिजे आपलं.
चालेल.
उंदरं गिंदरं कतरतो, उंदरं कतरतो.
हां, थोडंसं भेव पण आहे आतमध्ये जर दुसरं रूममध्ये ठेवलं तर.
मग लेकरं पाखरं.
हे असं करा, हे बॅटरी त्याच्यावर ठेवून द्या.
नाही, खूप भारी आहे, फरशी पुठाच भेव लागते.
नाही ते फु फुटन ना ते फरशी फुटन ना. ओलं नाही.
असं झालं सध्या कूलरचं सेटअप, आणि हेच राहणार आहे. उन्हाळ्यात थंडी हवा खायसाठी सर्व काही भानगडी असतात.
काही नाही लागला करंट.
म्हणजे व्हिडिओमध्ये सांगायचं नाही त्यासाठी म्हणताय का? राहू दे मग, नाही सांगायचं. असं असतं थोड्या थोड्या गोष्टीसाठी.
पहिले पिण्या बंद करायचं का ना.
हो ना.
पिना म्हणजे ॲक्च्युअली बटन त्याला अर्थिंगच आहे ते डायरेक्ट. बरं झालं नाही गेली, दुसरं कोणी असतं ना तर वेगळं हे झालं असतं, किती घाबरलं असतं, हे झालं असतं, अर्थिंग लागायचं भेव. कूलरचं तेच भानगड चालते कधी. कूलर उचलून लावला, इकडचं सफा करायचं, युनिटर बाजूला घ्यायचं व्यवस्थित करायसाठी, पिना काढायला गेलं, झालं चालू.
हम्म.
थोडंसं नाही वाचला थोडं ते डेंजर काम असते, पाहून करायला लागतं सर्व. कूलर किती मागात पडलं असतं थंडी हवा, तर एकटीलाच नसते खायचं, सर्वच कूलरची हवा पाहिजे, आणि त्यासाठीच सर्व चालू राहते प्रयत्न.
मग.
आणि उन्हाळ्याचं हे अशीच भानगड असते. कुठेही आपण जेव्हा टप वगैरे करतो, कूलर लावतो, तर व्यवस्थित सावधानच करायला लागतं लाईनचं कामं, म्हणजे जेणेकरून पाणी टाकताना, पिना वगैरे खोचताना, युनिटर जे असते, हां युनिटर जेव्हा पाहतो आपण ते पण व्यवस्थित पाहावं लागते.
हां, उन्हाळ्यात उन्हाळ्याचे जास्त आवाज येते. जास्त हां.
म्हणजे असे खूप सारे किस्से होतात थोड्या थोड्या गोष्टीहून कूलरचे उन्हाळ्याचे. दरवर्षी ऐकायला भेटते की लहान मुलगा गेलं, कोणी पाणी टाकायला गेलं तर करंट लागलं.
हो.
तर आज तेच सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की जेव्हा आपण उन्हाळ्यात कूलर वगैरे लावतो आणि कूलरचे भानगड चालू राहते तर लय सावधानीने घ्यावं लागते, लय व्यवस्थित घ्यावं लागते.
ते व्यवस्थित लाव.
आता कसं वाटते थोडंसं वेगळं बोलायला आणि बऱ्याच जणाला की वाटते किंवा व्हिडिओ शेअर करताय, पण हे व्हिडिओ याच्यासाठी सांगितलेलं आहे किंवा थोडी थोडी गोष्टीचं अर्थिंग लागू शकते. ॲक्च्युली मला थोडंसं वाचलं, अर्थिंग लागला थोडंसंच, पण कारण की बंद असताना अर्थिंग लागला तो, असं नाही की चालू येत नाही लागला, पण ब कधी कधी होते सावधानीनं अर्थिंग केव्हाही येऊ शकते, त्याच्यामुळेच सावधानता बाळगावं लागते उन्हाळ्याची. कूलरचे खूप किस्से होतात. तर हाच व्हिडिओमध्ये सांगायचा आहे. व्हिडिओमध्ये कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.